अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, समजून सांगण्यापेक्षा आपण स्वतः समजून घेणं हे खूप जास्त महत्त्वाचं ठरतं. नेहमीच माझंच खरं म्हणून चालत नाही. स्वामी भक्तांनो, स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करून व्हिडिओला लाईक करा. शब्द देणारे आयुष्यभर साथ देतील, आयुष्यभर सोबत असतील असं नाही, पण कधीकधी शब्द खूप साथ देतात, माणसं नाही. आयुष्यात हजारे लोक मिळतील, पण आपल्या चुका माफ करणारे आई वडील पुन्हा मिळणार नाही. कधीच खचून जायचं नाही, कारण काळ वेळ हे सर्व बदलत असते. फक्त असावा लागतो तो संयम. पैसे दिले की माणसं जुळत असतात आणि पैसे मागितले की तीच माणसं तुटतात. वेळेनुसार शांत राहा, लोकांचे रंग हे आपोआप दिसतील. तुमचं आयुष्य एका पुस्तकासारखं आहे. प्रत्येक पानावर संघर्ष असला तरीही शेवटी यशच असेल. फक्त स्वामींवर विश्वास ठेवा. कोणाचीही बरोबरी करत बसू नका. तुम्ही तुमच्या मार्गाने चालत राहा. आज ना उद्या आपले पण सुखाचे दिवस येणारच आहेत, यावर विश्वास ठेवा. स्वामी म्हणतात, कासवाच्या गतीनं का होईना पण रोज थोडी थोडी प्रगती करा. खूप ससे येतील आडवे, बस त्यांना हरवायची हिंमत ठेवा. स्वामी आहेत ना पाठीशी. आयुष्यात गोंधळ वाटतोय, आयुष्यात खूप तकलीफ परेशानी वाटतोय, तर स्वामी समर्थांचे नाव घ्या, ते तुमच्या मार्गावर प्रकाश पाडतील. देवांना कधीच सांगू नका की तुमच्या अडचणी किती मोठ्या आहेत. त्या अडचणींना सांगा की तुमचा देव किती मोठा आहे. स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. ज्याची तू वाट बघत आहेस तेच तुझे स्वप्न पूर्ण होण्याची आता वेळ आली आहे. ही एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, कोणावर जास्त उपकार आणि कोणाला जास्त मदत करत बसू नका, कारण आजकाल परतफेड ही आपला तिरस्कार करूनच होते, पुरस्कार देऊन नाही. तू जितकं गमावलं आहेस त्याहून जास्त कमावणारसुद्धा आहेस. तू फक्त संयम ठेव, निराश होऊ नकोस, कारण तुझ्यावर स्वामी समर्थांची कृपा आहे. अगदी त्यांच्या प्रेमळ स्वरूपासारखी. विश्वासघात करणाऱ्या माणसाच्या जॉब विचारण्यापेक्षा त्या माणसाशी बोलणं सोडणं हीच त्या व्यक्तीसाठी मोठी शिक्षा आहे. तर स्वामी भक्तांनो, स्वामी म्हणतात, तुझे दुःखाचे दिवस संपणार आहे. येणारे नवीन वर्ष तुमच्या जीवनात सुख समृद्धी घेऊन येणार आहे. आता मी तुमच्या मार्गाचे सर्व काटे फुलांमध्ये बदलणार आहे आणि तुझ्या सर्व दुःख मी दूर करणार आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भेटूया नवीन संदेशासोबत.